छान वाटतं ना? असंच घालते. दीदीला केलेली आहे, आता हे भैयासाठी. तर पाऊस चालू आहे, आम्ही मस्त चाललोय पावसामध्ये यात्रेत. मग आमच्या गावची यात्रा आहे. चलो. तर आखरीचा दिवस आहे आज यात्रेचा, बघू शकता. चला चला, कुठे गेली रिक्षाबाई? आय चल. आज आखरीचा दिवस आहे यात्रेचा, तर आम्ही आलो आज.
100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. सेल सेल सेल, संग्राम धमाका सेल.
अगं चल ना. एवढ्या पावसात सुद्धा भरपूर गर्दी आहे, बापरे.
100 रुपये. रिमोट कार घ्या 100 रुपये.
सूरज, तुझा व्हिडिओ कॉल बंद कर.
घ्या 100 रुपये. झुंबर बाहुली 100 रुपये.
घे, काय घ्यायचंय का तुला?
भांडी कुंडी 100 रुपये. 100 रुपये.
अरे काकू, आपल्या सुनाला लेकीला चांगल्या चांगल्या वस्तू घेऊन जा.
चांगल्या चांगल्या वस्तू घेऊन जा. काय घ्यायचे? पाऊस चालू आहे, बघू शकता, गर्दीच गर्दी, चिखल.
तर आता आम्हाला जायचंय सोनाराच्या दुकानात.
1 किलो सोनं घ्यायचं.
चलो. 1 किलो सोनं घ्यायचंय. 1 किलो? बाप, तुझ्याकडे लय पैसे आहेत बाबा. तर पट्ट्या बघायला. ती होईल ना? किती याची आहे?
3.5 12 नंबर.
नाही नाही, किती नंबर आहे म्हणते मी.
10 नंबर.
तर हे घेतल्या पट्ट्या.
6200.
कुठे गेले साहेब तुमचे शर्ट? कुठे गेले?
जेवण करतो येईल थोड्या वेळात.
थोड्या वेळ नाही, आम्हाला टाइम नाही म्हणा, या म्हणा त्यांना.
पुन्हा कसं कानाला ढिली पाहिजे.
अहो जरा बारीक दाखवा ना, म्हणजे कसं हे लयच मोठ्या मोठ्या वाटायला लागल्यात.
बारीक नाही त्याच्यात.
बघा ना असेल तर.
मोठेच आहेत.
ती तर लयच मोठी आहे ना, म्हणजे कसं एवढी मोठी लयच हे वाटते ना जरा, आहे का नाही?
तेच ना.
आहे ना का बाई, ही लय मोठी वाटते ना. तेव्हा 2-3 घेतल्या होत्या तेव्हा चांगली बारीक होते ना.
त्याच साईज मध्ये आले.
ते लय मोठं लय असं हे झाल्यासारखं वाटतं ना.
हे आहे का?
पिळा मारून बघते ना तुम्हाला तो का.
ती पण मोठीच आहे ना. झालं चालू बया.
यामधले याला कसं
झाला ना चालू.
सेकंद खाली दाखव.
छान वाटतं ना? छान वाटतं ना? असंच घालते. दीदीला केलेली आहे आता हे भैयासाठी. तर आम्ही जाऊन आलो यात्रेत. बापरे, इतकी गर्दी होती ना, आणि पाऊस चालू होता. आणि ते दंडवत काहीतरी होते ना, दंडवत आता इथं गणपतीच्या ते करतात ना. तर आम्ही यात्रेत पण गेलो होतो आणि म्हणलं बघावं कसं असतं ते. मग त्यासाठी पण यात्रेतून तर काही नाही आणलं, पण सोनारच्या दुकानातून आणलं ना. दाखवते मी तुम्हाला काय आणलं ते. तर हे बघू शकता, पट्ट्या आणल्यात, चांदीच्या पट्ट्या. माझ्या जे पट्ट्या होत्या का ते मोडून हे पट्ट्या आणल्यात. लाईट गेलेली आहे पण आपल्याकडं आहे इन्व्हर्टर, मग काही टेन्शन नाही. बघा अशा पट्ट्या आणल्यात, माझ्या दीदीसाठी आणल्यात. माझ्या मोडल्यात, माझ्या अंगावर म्हणजे लय काळ्या पडतात माझ्या पट्ट्या. मग आणि आणि माझ्या भैयासाठी चांदीची चेन आणि गौतम बुद्ध. बघू शकता किती छान मूर्त आहे गौतम बुद्धाची. तिला आहे, ती जाता वेळेस तेव्हाच केली होती तिला चैन आणि गौतम बुद्धांची मूर्ती. आणि हे बघा, एवढी खरेदी केली आज. <laughs> यात्रेत तर नाही घेतलं, पण चांदीचं आणलं. <laughs> पट्ट्या आणि माझ्या भैयाला चेन मस्तपैकी अशी छान आहे ना. जाऊ दे म्हणलं लेकरायला. माझ्या मी तर घालत नाही पट्ट्या, किती दिवस झाला तशाच पडून येत. ते मोडल्यात माझ्यावाल्या आणि ते दीदीसाठी आणल्यात. मी घालते बरं का. बाई किती सोनं महाग झाले, 95. काही खरं नाही बाई. 95,000 रुपये तोळा. चांदी पण वाढली. आता हे एवढ्या एवढ्या पट्ट्या 5,500 रुपयाचे आहेत. मायो लय जाव भैया बसणं गेलं काय? बसलं बसलं. <laughs> बघू शकता किती छान वाटतं ना. आता बघा गळा किती छान वाटतोय. आणि छान आहे बरं का मूर्ती, खरंच खूपच छान आहे. छान दिसतं ना आता. माझ्या भैया तेव्हाच म्हणत होता दीदीला केली आणि मला नाही केली. बाबा म्हणलं करते तुला पण. <laughs> मग आता केली, बघू जेव्हा जाईल तेव्हा बघू. नेता येते. छान आहे ना? खरं सांगा बरं का मला कमेंटमध्ये छान आहे का नाही.